संविधानाच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त संसदेत आजपासून संविधानावर चर्चा सुरू झाली. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी या चर्चेची सुरुवात केली. राष्ट्र उभारणीचा मार्ग प्रशस्त करत जनतेला नैतिक मार्ग दाखवणारं संविधान आदर्श राष्ट्राचा मार्गदर्शक आराखडा आहे असे गौरवोद्गार राजनाथ सिंह यांनी यावेळी काढले. संविधानात क्षमता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता, एकतेचा संगम असून भारताचं संविधान केवळ शासन प्रणाली स्थापित करण्याचं काम करत नाही तर भारताचा अभिमान पुनर्स्थापित करत आहे असं ते म्हणाले.
अगर एक लाइन में मुझे कहना हो तो मैं कह सकता हूं कि हमारा संविधान सामाजिक, आर्थिक, राजनैतिक और सांस्कृतिक जीवन के सभी पहलुओं को छूते हुए राष्ट्र निर्माण का यह मार्ग प्रशस्त करता है। अध्यक्ष महोदय, साथ ही लोगों के लिए मॉरल ट्रेजेक्टरी यानी नैतिक मार्ग भी बनाता है। इसी प्रकार हमारा संविधान जहां एक ओर कोऑपरेटिव फेडरलिज्म सुनिश्चित करता है, वहीं राष्ट्र की एकता को सुनिश्चित करने पर भी बल देता है। हमारा संविधान लेजिस्लेटर, लेजिस्लेचर, एग्जीक्यूटिव और जुडिशियरी को नागरिकों के हितों के लिए मिलजुल कर काम करने की शक्ति भी प्रदान करता है।
भारताचं संविधान भारतीय मूल्यांना अनुसरून तयार करण्यात आलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या भावनेनं संविधानानुसार काम करत आहे असं राजनाथ सिंह यांनी सांगितलं. आपलं संविधान प्रगतिशील, सर्वसमावेशक, परिवर्तनशील आहे असं ते म्हणाले. संविधान निर्मितीचं श्रेय घेण्याचा प्रयत्न एका विशिष्ट पक्षाकडून नेहमीच होत असतो, मात्र आपलं संविधान हे कोणत्याही एका पक्षाची देणगी नाही असं राजनाथ सिंह म्हणाले. आज आणि उद्या संविधानावर चर्चा करण्यासाठी बारा तासांचा अवधी राखून ठेवण्यात आला आहे. काँग्रेसकडून विरोधी पक्षनेते राहुल गांधी या चर्चेत सहभागी होतील. एच डी कुमारस्वामी, श्रीकांत शिंदे, शांभवी चौधरी, राजकुमार सांगवान, जितनराम मांझी, अनुप्रिया पटेल आणि राजीव रंजन सिंह यासारखे नेते चर्चेत सहभागी होणार आहेत. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी या चर्चेला उत्तर देतील. भाजपा आणि काँग्रेसनं आपापल्या खासदारांना आज आणि उद्या लोकसभेत उपस्थित राहण्याविषयीचा पक्षादेश जारी केला आहे. तर राज्यसभेत येत्या सोळा आणि सतरा तारखेला संविधानावर विशेष चर्चा होणार आहे. गृहमंत्री अमित शहा सोळा डिसेंबर रोजी या चर्चेची सुरुवात करतील.